नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहे, आता बाजारात कैऱ्या यायला सुरुवात झाल्या आहेत, तर आपण आज करणार आहे कैरीची कढी किंवा त्याला कैरीचं सार सुद्धा म्हणतात. तर चला बघूया कसं करायचं कैरीचं सार. तर आता आपण पहिला आता कैरी स्वच्छ धुवून घेऊया. आता वरचं कैरीचं साल काढून घेऊया. ते आपण अशी चिरून लांब लांब अशा कैरीच्या फोडी करून घेऊया. आता चुलीवर भांडं ठेवून त्यात आता पाणी घालून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाहीये, कैरी बुडल एवढंच फक्त पाणी घालून, कैरी पण जास्त शिजवून नाही घ्यायची, फक्त एक मिनिटच अशी मऊ करून घ्यायची कैरी. आता आपण कैरीच्या सारासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आता हे ओलं खोबरं खाऊन घ्यायचं आहे. आता ही अशी कैरी जरा शिजली की काढून घ्यायची. कैरीसाठी आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे ओलं खोबरं, त्यात ह्या धुवून घेतलेल्या एक पाच सहा मिरच्या, लसणाचे एक पाच सहा पाकळ्या, आल्याचे एक दोन तीन तुकडे, एक पाव चमचा जिरे, थोडीशी चिरलेली कोथिंबीर. शिजवलेली कैरी पण आपण या वाटणात घेऊन सगळं वाटण आता बारीक वाटून घ्यायचं. आता हे असं वाटून घ्यायचं चांगलं. आता कढीच्या फोडणीसाठी भांड्यात आपण आता तेल घालून घेऊया. आता लसूण आपण फोडणीसाठी असा जरासा चेचून घ्यायचा. फोडणीसाठी आपण एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी आता चांगली तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. चेचलेला हा लसूण टाकून घ्यायचा. कढीपत्ता. आता केलेले वाटण आपण घालून घ्यायचं. मध्ये हे गरम केलेले पाणी घालून घ्यायचं. आता कढीमध्ये तुम्हाला कवडी घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. आता कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता चवीनुसार थोडीशी साखर घालून घ्यायची. आता कढीला मस्तपैकी छान उकळी काढून घ्यायची. आता ही आपली कढी झालेली आहे गरम गरम. आता मस्तपैकी आपण काढून घेऊया. कैरीचा सार तयार. आ आ आ आ कसा आहे?